ठरलं तर मग या मालिकेच्या एकवीस जानेवारीच्या भागामध्ये सायली अर्जुनला सांगत असते, अर्जुन सर उठा ना, ही आपल्या प्रेमाची परीक्षा आहे, तुम्हाला काही झालं तर मी जगू शकणार नाहीये, अर्जुन सर उठा ना, असं म्हणत ती अर्जुनला उठवण्याचा प्रयत्न करत असते. अर्जुनला काही शुद्ध येत नसते. मग सायलीला जरा जास्तच भीती वाटायला लागते. अर्जुन सर काय होतंय तुम्हाला, अर्जुन सर उठा ना, असं म्हणत ती आता पुन्हा पुन्हा अर्जुनला उठवण्याचा प्रयत्न करत असते, पण अर्जुनला काही शुद्ध येत नसते. त्यावेळेला चिडलेले मधुभाऊ मध्येच आता सायलीला थांबवण्यासाठी जात असताना इकडे कुसुम मधुभाऊंचा हात धरते आणि मधुभाऊंना सांगते, थांबा मधुभाऊ, आता जे काही चाललंय ना ते त्या नवरा बायकोचा विषय आहे, मला नाही वाटत की आपण याच्यामध्ये पडलं पाहिजे, तुम्ही या सगळ्यामध्ये पडू नका आणि त्या नवरा बायकोला वेगळं करण्याचा प्रयत्न तर अजिबातच करू नका. आता जे काही आहे ते दोघं नवरा बायको बघून घेतील, प्लीज प्लीज त्यांच्यात पडू नका, असं म्हणत इकडे आता कुसुमने मधुभाऊंना चांगलंच फटकारलेलं असतं आणि आता फटकारल्यावरती त्यांना तिकडे गपचूप बसवलेलं सुद्धा असतं. इकडे पूर्णाजी सांगत असते, हे बघा काही चुका होतात रविराज, पण या चुका आपणच सुधारायला पाहिजेत ना. तन्वीला या घरची सून न करून मी खूप मोठी चूक केली होती, कारण या सगळ्यामध्ये मला मी प्रतिमाला वचन दिलं होतं की मी तन्वीला या घरची सून करेन, पण मी ते वचन नाही पाळू शकले. इतकंच नाही तर सायलीने माझ्यावरती काय जादू केली मला खरंच माहीत नाहीये, पण तिने जादू केली आणि मी तन्वीला पूर्णपणे विसरून जाऊन सायलीला या घरची सून म्हणून स्वीकार केलं. पण चुका चुका ह्या माणसांकडूनच होतात ना, आणि त्या चुका आपल्याला सुधारायला पाहिजे. ती चूक आता मला सुधारायची आहे आणि मला या सगळ्यामध्ये चूक सुधारून तन्वीला या घरची सून म्हणून आणायचं आहे, असं म्हणत आता एका दमामध्ये पूर्णाजीने रविराजांना कन्व्हिन्स करण्यासाठी जे तिला करता येईल ते केलेलं असतं. त्यावरती रविराज म्हणतात, हे बघा जरी आता आपण चूक सुधारायचं म्हणतोय ना तरी आपण हे नाही विसरू शकत की अर्जुन सायलीचं लग्न झाले. त्यावरती पूर्णाजी म्हणते, लग्न कसलं, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं ते. यावरती रविराज म्हणतात, हो कॉन्ट्रॅक्ट मॅरेज, जरी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असलं ना तरी सुद्धा आपल्याला विसरता येत नाहीये की हे लग्न आहे. ते लग्न आपण अजूनपर्यंत मानलं नसलं तरी कोर्टाच्या दृष्टीने ते लग्न हे लग्नच आहे आणि त्यामुळे त्यामुळे मला नाही वाटत की हे सगळं करून मी माझ्या मुलीला या सगळ्यामध्ये तुमच्या घरची सून होताना बघू शकतो. खरं तर अर्जुनचे रंग मला त्याच वेळेला कळले होते, पण तरीसुद्धा तरीसुद्धा आता पुन्हा ती चूक करण्याचं मी धाडस करणार नाही. यावरती आता इकडे पूर्णाची कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करते, हे बघा ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं आणि त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजला आपण मानतच नाही आहोत, प्रिया विचार करते, चला ही तर गोष्ट खूपच छान आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये मी विचार करते आहे तसंच होतंय. मी या सगळ्यामध्ये या लोकांना मूर्ख बनवतेय आणि हे मूर्ख बनतायत. काहीही झालं तरी तरी माझ्या मनाप्रमाणेच हे सगळं झालं पाहिजे असं म्हणत प्रिया खूप खुश होते आणि इतक्या लवकर माझ्या मनाप्रमाणे या सगळ्या गोष्टी होतील असं मला खरंच वाटलं नव्हतं, पण चला देवाच्या कृपेने सगळ्याच सगळ्याच प्रकारे माझ्या मनाप्रमाणे सगळं होतंय. तोपर्यंत रविराज म्हणतात, हे बघा काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये माझ्या मुलीला या घरची सून म्हणून अजिबात क-, हे करू शकत नाही. यावरती मग आता इकडे प्रियाला विचार येतो, हा किल्लेदार काय करतोय? त्यावरती आता मात्र कल्पना म्हणते, हे बघा रविराज भाऊजी, असं म्हणत ती रविराजांना समजवायला लागते. इकडे तोपर्यंत अर्जुनची अवस्था खूपच बिकट असते. अर्जुनला शुद्ध येत नसते. सायली त्याला सारखं अर्जुन सर उठा ना, अर्जुन सर उठा ना असं म्हणत उठवण्याचा प्रयत्न करत असते, पण अर्जुन काही उठायला तयार नसतो. तोपर्यंत चैतन्याला ही बातमी समजते. धावत पळत चैतन्य आता चाळीमध्ये येतो. मोबाईलवरती व्हिडिओ पाहिल्यामुळे चैतन्याला हे समजलेलं असतं की की या सगळ्यामध्ये अर्जुनला अर्जुनला गुंडांनी बेदम मारले. मग चैतन्य धावत पळत तिकडे येतो आणि आता अर्जुनला उठवण्याचा प्रयत्न करतो, पण अर्जुन उठायलाच तयार नसतो. सायली सांगते, अर्जुन सर तुम्ही माझ्यावरती जितकं प्रेम करता ना त्यापेक्षा थोडंसं जास्तच प्रेम माझं तुमच्यावरती आहे. तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर हवं होतं ना, जे तुम्ही मला सगळं बोललात त्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर हवे ना, आज त्या प्रश्नाचं मी तुम्हाला उत्तर देणार आहे. इकडे तोपर्यंत अस्मिता म्हणायला लागते, रविराज काका अरे तू सुद्धा किती हट्ट करतो आहेस, म्हणजे खरं सांगू का तर म्हणजे तन्वीचं सुद्धा अर्जुनवरती तितकंच प्रेम आहे आणि त्यामुळे जर अर्जुनसोबत तिचं लग्न तू लावून दिलंस ना तर ती या सगळ्यामध्ये सुखी होईल, सुखी होऊन तिला या सगळ्यामध्ये ना आनंद होईल. यावरती चिडलेला प्रताप म्हणतो, कल्पना मोठे लोक बोलतायत ना, अस्मिताला सांग गप्प बस, अस्मिता तुझं तोंड बंद ठेव, तुला मध्ये बोलायची काही गरज नाहीये. यावरती मग आता कल्पना सांगायला लागते, हे बघा रविराज भाऊजी, खऱ्या अर्थाने जर का तन्वी या घरामध्ये आली ना तर या घराचा चेहरा मोहरा सुद्धा बदलेल. इतकंच कशाला तर या सगळ्यामध्ये ना अर्जुनला सुद्धा एक स्टेबिलिटी येईल. अर्जुन या सगळ्यामध्ये जे काही वागतोय ना त्याला जरा फार तरी लगाम बसेल. आणि त्यावरती आता इकडे प्रताप म्हणतो, हे बघ रविराज, म्हणजे एक दीड वर्ष तू सोड, तो जो काही सायलीच्या सोबत होता, कसा वागत होता तन्वी सोबत, हे जर वर्ष सोडलंस तर तुला नाही वाटत का की अर्जुन हा एक आदर्श जावई आहे म्हणून? रविराज म्हणतात नाही, मला नाही वाटत की अर्जुन अर्जुन हा एक आदर्श जावई आहे. मी माझ्या मुलीसाठी अशा प्रकारचा जावई कधीही कधीही प्रेफर करणार नाही. कल्पना म्हणते, हे बघा, तुम्हाला अर्जुनला या सगळ्यातून बाहेर काढायचं असेल तर हाच निर्णय योग्य आहे. यावरती रविराज म्हणतात, या सगळ्यासाठी मी माझ्या मुलीला आगीच्या खाईमध्ये लोटणार नाही, तिला अग्निपरीक्षा द्यायला मी लावणार नाहीये. अर्जुनच्या सुखासाठी मी माझ्या तन्वीचं आयुष्य बर्बाद करणार नाही. असं म्हणत काहीही झालं तरी रविराज आपल्या मतावरती ठाम असतात की अर्जुन आणि तन्वी या दोघांचं लग्न व्हायला नको. कल्पना, प्रताप, पूर्णाजी, अस्मिता सगळेजण आपापल्या परीने त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतात. तर पूर्णाजी म्हणायला लागते, रविराज तुम्हाला असं वाटतं का की तन्वी या घरची सून झाली म्हणजे तिला आगीमध्ये लोटण्यासारखं आहे? इतकं आमचं घर, इतका आमचा मुलगा वाईट आहे का? असं म्हणत पूर्णाजी रविराजांना ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करत असते. पण तोपर्यंत तोपर्यंत प्रिया विचार करते, अरे किल्लेदार, काय चाललंय काय तुझं? एकदाचा हो म्हणून टाक ना, हे तुझं जरा अतिच चाललेलं आहे. असं म्हणत प्रियाची जळफळाट सुरू असतो. कधी एकदा रविराज किल्लेदार हो म्हणतायत असं तिला झालेलं असतं. तोपर्यंत इकडे आता सायली मनाने निश्चय करते, काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा आज अर्जुन सरांना मी उठवून राहणार. अर्जुन सर, तुम्हाला उठायलाच पाहिजे. तुम्ही माझ्यावरती जितकं प्रेम करता त्यापेक्षा जास्त थोडंसं कणभर माझं तुमच्यावरती प्रेम आहे. हो अर्जुन सर, मी सुद्धा तुमच्यावरती तितकंच प्रेम करते, थोडंसं जास्त प्रेम करते. आता सायलीने प्रेमाची कबुली दिल्यावरती इकडे आता अर्जुनचा हात हलायला लागतो, त्याचा चेहरा हलायला लागतो, त्याच्या चेहऱ्यावरती एक गोड स्माईल येतं. इतक्या व्यापात सुद्धा अर्जुनला या सगळ्यामध्ये आता सायलीवरचं आपल्यावरती प्रेम आहे म्हटल्यावरती आता हलायला होतं, त्याचं शुद्ध परत येते आणि तो सायलीकडे पाहायला लागतो. सायलीकडे पाहतो, हसायला लागतो आणि आता तो हसता हसता सायलीकडे पाहून काय बोललात मिसेस सायली? इतक्या त्रासात सुद्धा सायलीने आपलं प्रेम व्यक्त केलेलं आहे. या गोष्टीचं त्याला इतका आनंद होतो आणि तो सायलीला बोलतो, बोला ना, काय बोललात तुम्ही? यावरती सायली सांगते, हो अर्जुन सर, माझं सुद्धा तुमच्यावरती तितकंच प्रेम आहे जितकं प्रेम तुम्ही माझ्यावरती करता. असं म्हणत आता सायलीने या सगळ्यामध्ये अर्जुनला आपल्या प्रेमाची कबुली दिलेली असते. इकडे चैतन्य, कुसुम, चाळकरी सगळेजण खूप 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 खुश होतात आणि आता फायनली अर्जुन सायली या दोन्ही बाजूनी एकमेकांची प्रेमाची कबुली देऊन त्यांची झालेली असते. इकडे तोपर्यंत अर्जुन आणि तन्वी यांचा लग्नाचा विषय काही थांबता थांबत नसतो, पण या सगळ्यात पुढाकार घेत आता इकडे प्रतिमा विरोध करायला लागते.
प्रतिमा सांगायला लागते, आपण या सगळ्याचा विचार करतोय पण मला नाही वाटत की हे योग्य आहे. काहीही झालं असलं ना तरी सुद्धा त्या दोघांचं विधिवत लग्न झालेलं आहे. त्या दोघांनी कायद्याने पण लग्न केलंय आणि सगळ्या देवाब्राह्मणांच्या साक्षीने सुद्धा लग्न केलेलं आहे. बरं इतकंच नाहीये तर मी खरं सांगू का, तर या सगळ्यामध्ये त्यांना त्यांचं दोघांचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे. मी ज्या ज्या वेळेला सायलीसोबत बोलायचे ना त्या त्या वेळेला सायलीने मला सांगितलेलं आहे की तिचं अर्जुनवरती किती प्रेम आहे ते. तिच्या नजरेमध्ये मला अर्जुनविषयीचं प्रेम दिसतं आणि अर्जुनच्या नजरेमध्ये मला तिच्याविषयीचं प्रेम भरभरून दिसतं. त्यामुळे मला नाही वाटत की आपण सगळ्यांनी मिळून त्या दोघांना वेगळं करण्याचं काम केलं पाहिजे. ते दोघंजण जरी त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असलं तरी त्यांच्यामधली प्रेमामध्ये कोणतीही खोट नाही आहे. दोघांचं एकमेकांवरती तितकंच प्रेम आहे जितकं प्रेम एक नवरा बायको एकमेकांवरती करतात. त्यामुळे त्या दोघांना वेगळं करून हे लग्न करणं मला अजिबात पटत नाहीये. इकडे प्रिया विचार करायला लागते, काय ग तू माझी आई समजतेस ना स्वतःला, मग माझी वैरीण का हे करतेस तू मला? यावरती कल्पना सांगायला लागते, अगं प्रतिमा ते दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, याच्यात प्रेमाचा प्रश्न आलाच कुठे? आम्ही सुद्धा इतके दिवस या सगळ्याला भुललो होतो ना. यावरती मग आता इकडे अस्मिता म्हणायला लागते, म्हणजे जर अर्जुन आणि सायली या दोघांचा विधिवत डिवोर्स झाला, कायद्याने त्या दोघांचा डिवोर्स झाला, तर रविराज काकांना काहीच प्रॉब्लेम नाही आहे का? यावरती रविराज म्हणतात, मी असं म्हटलंय का? मी असं कोणत्याही प्रकारचं स्टेटमेंट केलेलं नाही आहे. मला या सगळ्यामध्ये काहीही बोलायचं नाहीये, मला हे लग्न अजिबात मान्य नाहीये. यावरती पूर्णाजी सांगायला लागते, हे बघा रविराज, अर्जुनला जर या सगळ्यामधून आपल्याला बाहेर काढायचं असेल तर तर या सगळ्यामध्ये ही गोष्ट आपल्याला करायलाच पाहिजे. कारण कितीही काही झालं ना तरी सुद्धा अर्जुन त्या मुलीच्या जाळ्यातून सुटला पाहिजे. त्यावरती प्रतिमा म्हणते, पूर्णाजी या वेळेला मी तुमच्या मताशी कुणाशीही सहमत नाही आहे. सायली आणि मी बराच वेळ एकत्र घालवलेला आहे. ज्या वेळेला आम्ही दोघेजणी एकत्र असायचो ती अर्जुनबद्दल इतकं काही भरभरून भरभरून बोलायची ना, आणि या सगळ्यामध्ये अर्जुनला ती इतकं प्रेम करायची ना की आपण या सगळ्यामध्ये दोघांना वेगळं करणं हे महापाप होईल पूर्णाई. मला नाही वाटत की हे सगळं करण्यामध्ये मी तुमची साथ देऊ शकेन. असं म्हणत इकडे आता कल्पना आणि पूर्णाजी प्रताप या सगळ्यांना विरोध करत प्रतिमाने आपली अशी ठाम बाजू मांडलेली असते. प्रतिमा या सगळ्यामध्ये पूर्णपणे विरोधी असते सायली आणि अर्जुनला तोडण्यासाठी. आपण त्या दोघांचं लग्न तोडता कामा नये. हां, मला मान्य आहे की त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं, त्यांनी आपल्यापासून हे सगळं लपवलं, ही त्यांनी खूप मोठी चुकी केली. मला हे सगळं मान्य असलं तरीसुद्धा मी हे मान्य करू शकत नाही की काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये या दोघांना आपण वेगळं करावं असं म्हटल्यावरती मग मात्र आता सगळेच जण कल्पना आणि पूर्णाजी प्रतिमाकडे पाहायला लागतात. अस्मिता इकडे प्रिया दोघींचा चांगला जळफळाट जळफळाट होत असतो. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता ही प्रतिमा आणि हा रविराज हेच माझे वैरण झालेले आहेत आणि मला या सगळ्यामध्ये करण्यासाठी हेच प्रयत्न करतायत असं म्हणत चिडलेली आता मात्र प्रिया हातामध्ये तिच्या काहीच नसतं, ती काहीच करू शकत नसते. इकडे तोपर्यंत अर्जुनला शुद्ध आलेली असते. सायलीच्या एका शब्दामुळे अर्जुन शुद्धीवरती आलेला असतो आणि शुद्धीवरती आलेला अर्जुन या सगळ्यामध्ये आता सायलीच्या मांडीच्या इथे येतो आणि सायलीच्या मांडीवर डोकं टेकतो. काय बोललात तुम्ही मिसेस सायली? सायली त्याला उठवते आणि आता सायली सांगते, हो सर, हो सर, माझं सुद्धा तुमच्यावरती तितकंच प्रेम आहे. अर्जुन म्हणतो, पुन्हा एकदा बोला ना. अर्जुनला ही गोष्ट पुन्हा पुन्हा ऐकायची असते आणि अर्जुन सांगतो, पुन्हा बोला. यावरती सायली सांगते, हो सर, माझं सुद्धा तुमच्यावरती तितकंच प्रेम आहे जितकं प्रेम तुम्ही माझ्यावरती करता आणि काकणभर थोडंसं जास्तच माझं प्रेम तुमच्यावरती आहे असं म्हणत आता इकडे अर्जुनला झालेली जखम सायली पुसत असते. त्याला या सगळ्यामध्ये व्यवस्थितरित्या जखम पुसून काही सेप्टिक वगैरे होणार नाही याची काळजी घेत असते. अर्जुनचं तिकडे लक्ष नसतं. अर्जुनला या सगळ्यामध्ये इतकंच माहिती असतं, काहीही झालं तरीसुद्धा सायलीने आपलं प्रेम व्यक्त केलेलं आहे आणि त्याच्यासाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची असते. आणि मग तो सायलीला आय असं म्हणून I love you म्हणायला लावतो. सायली आता त्याला I love you म्हणून सुद्धा आपलं प्रेम व्यक्त करते. अर्जुन खूपच खुश होतो. इतक्या सगळ्या त्रासामध्ये त्याला इतकं सगळं लागलं असल्यावरती सुद्धा आता अर्जुनने या सगळ्यामध्ये सायलीच्या प्रेमाचा स्वीकार करत मग मात्र आता काहीही झालं तरीसुद्धा सायलीला I love you म्हटल्यामुळे त्याच्या सगळ्या जखमा आपोआपच भरून गेलेल्या असतात आणि तो एकदम ठणठणीत बरा झालेला असतो.
सायलीसुद्धा खूप खुश होते कारण अर्जुन बरा झालेला असतो आणि मधुभाऊंच्या विरोधात जात अख्ख्या चाळीसमोर सायली अर्जुनला मिठी मारते आणि आता अर्जुन सायली एकमेकांच्या एकदम जवळ असतात. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये एकमेकांपासून वेगळं जायचं नाही हे वचन दोघांनी घेतलेलं असतं. आणि आता मधुभाऊ आणि सगळीच चाळकरी पाहायला लागतात. अख्ख्या जगाचं भान विसरून दोघंजण एकमेकांच्या मिठीमध्ये विसावलेले असतात. फायनली दोघंजण एकमेकांच्या सोबत असतात. इकडे काही लग्नाचा विषय संपता संपत नसतो. इकडे सगळेजण पुन्हा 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 तोच विषय चघळत बसलेले असतात. त्यावरती प्रताप आता पुन्हा सांगतो, हे बघ म्हणजे ना मी अर्जुनचा वडील आहे. काही दिवसांचं हे सोडलंच तर अर्जुन आणि तन्वी या दोघांची जोडी एकदम उत्तम आहे. आणि या सगळ्यामध्ये जर तन्वीला तन्वीला आपण विचारलं तर तिचा काय मत आहे हे सुद्धा मत आपण लक्षात घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. काहीही झालं तरी आपण या सगळ्यामध्ये तन्वीचं मत विचारात घेऊया. तन्वीला विचारूया की तिला काय वाटतं. बोल बाळा, तुला काय वाटतं? तुला अर्जुनसोबत लग्न करण्याचा काही प्रॉब्लेम आहे का? असं म्हटल्यावरती सगळेजण प्रियाकडे पाहायला लागतात. प्रिया सांगते, खरं सांगू का तर माझं फक्त आणि फक्त अर्जुनवरतीच प्रेम आहे. काहीही झालं तरी सुद्धा मी अर्जुनला बिलकुल या सगळ्यामध्ये विसरू शकत नाही. किती काही झालं तरी अर्जुन माझ्यासाठी सगळ्यात मोठी प्रायोरिटी आहे. म्हणजे आणि त्यानंतर अर्जुन जर का नको त्या व्यक्तीच्या जंजाळामध्ये अडकला असेल तर त्याला सोडवणं हे सुद्धा माझंच काम आहे. आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये मला मला फक्त आणि फक्त अर्जुनच पाहिजे. मी अर्जुनशिवाय दुसरं कोणाशी लग्न करू शकत नाही किंवा मी अर्जुनशिवाय दुसरं कोणाच्या लग्नाचा विचारसुद्धा करू शकत नाही. त्यामुळे जो बाबांचा निर्णय असेल तो निर्णय मला मान्य आहे. काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये या निर्णयाला ब मी या निर्णयाशी ठाम आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रविराज आणि प्रतिमा या दोघांनाही कळत नाही की हिला समजावं कसं. एखाद्याचं आयुष्य बर्बाद करून तू आता दुसरं आयुष्य निर्माण करू शकत नाहीयेस. इकडे कुसुम आता इकडे कुसुम विमल या सगळ्यांनाही राग आलेला असतो. रविराज तर तिच्याकडे पाहत बसतात, काय मूर्खासारखं ही बडबडते, त्यांना आता काहीच कळत नसतं. आणि त्यामुळे सगळे प्रियाचं बोलणं आता ऐकत असतात. प्रिया या सगळ्यामध्ये आता आपल्याला अर्जुन सोबतच लग्न करायचं या विषयावरती ठाम असते. काहीही झालं तरी मी अर्जुन सोबतच लग्न करणार हे मात्र तिने आता निश्चय केलेलाच असतो. पण इकडे आता वेगळीच परिस्थिती असते. मधुभाऊ या सगळ्यामध्ये आता आपल्या रूममध्ये येतात. त्यांना ऑलरेडी राग आलेला असतो. काहीही झालं तरी सुद्धा सायली आणि अर्जुन यांचं नातं एक्सेप्टच करायचं नाही हा मधुभाऊंचा निर्णय ठाम असतो आणि ते या निर्णयावरती ठाम असतात. पण तेवढ्यात सायली अर्जुनला घेऊन मधुभाऊंच्या इकडे येते आणि मधुभाऊ म्हणतात, थांब सायली, अर्जुनला या घरात प्रवेश नाहीये. सायली म्हणते, या वेळेला मधुभाऊ मी तुमची कोणतीही गोष्ट ऐकणार नाही. अर्जुन सरांना लागले आणि जोपर्यंत त्यांना या सगळ्यामध्ये मी औषधपट्टी करत नाही, त्यांना इथून व्यवस्थितरित्या जोपर्यंत पाठवत नाही तोपर्यंत मी तुमचं काहीही ऐकणार नाहीये. यावेळेला यावेळेला अजिबात कोणत्याही पद्धतीने तुम्ही मला समजवण्याचा प्रयत्न करू नका. काहीही झालं तरी मला या गोष्टी आता समजणार नाहीत. अर्जुन सर या आतमध्ये. त्यावरती मधुभाऊ म्हणतात, खबरदार. यावर सायली म्हणते, मधुभाऊ या वेळेला नाही, यावेळेला तुम्ही सगळ्यांनी गप्प बसायचं आहे. मी कुणाच्याही कुणाचंही काहीही ऐकणार नाही. काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मला फक्त आणि फक्त इतकीच गोष्ट कळते की की मला या सगळ्यामध्ये सगळ्यामध्ये यांचा इलाज करायचा आहे. बास, कोणाही मध्ये येऊ नका. असं म्हणत सायलीने आता सगळ्यांचा विरोध जुमानत, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मधुभाऊंना मधुभाऊंना या सगळ्यामध्ये असं काही हे केलेलं असतं की काहीही झालं तरी मधुभाऊ आता सायलीला विरोध करू शकतच नसतात आणि त्यामुळे मधुभाऊ गपचूपपणे तिकडून निघून जातात. त्यावरती मधुभाऊ घराच्या बाहेर गेल्यावरती मग मात्र आता इकडे मधुभाऊ तिकडून तडक बाहेर निघून जातात. मधुभाऊंना या सगळ्यामध्ये बाहेर जाण्यावाचून दुसरा कोणता पर्यायच नसतो. आणि आता मग सायली अर्जुनला आतमध्ये घेऊन येते. अर्जुनला सायलीने आत आणल्यावरती सायली अर्जुनला सांगायला लागते, सर थांबा, मी तुम्हाला औषध लावते. अर्जुन सांगतो, पण मधुभाऊ. यावरती सायली सांगते, हे बघा मधुभाऊ थोडेसे रागावलेत, ते आता होतील बरे, तुम्ही त्यांची काळजी करू नका. सध्या तुमची जखम बरी होणं महत्त्वाचं आहे आणि आत्ता जर का मधुभाऊ इकडे असते ना, त्यांनी तुमचा अपमान करण्याची एकही संधी सोडली नसती आणि म्हणून म्हणून मला इकडे मधुभाऊ नको आहेत, कारण आता तुमचा कोणत्याही प्रकारचा अपमान मी सहन करणार नाहीये. त्यामुळे मधुभाऊंना जेव्हा योग्य वाटेल तेव्हा ते इकडे येतील, पण सध्या तुमची मलमपट्टी होणं गरजेचं आहे. असं म्हणत सायलीने जबरदस्त स्टँड घेतलेला असतो. काहीही झालं तरीसुद्धा मधुभाऊंच्या विरोधात जाऊन तिने अर्जुनची साथ देत आता आपल्या प्रेमाला न्याय द्यायचं ठरवलेलं असतं. मग ती अर्जुनची मलमपट्टी करते. अर्जुनची मलमपट्टी करून आता ती या सगळ्यामध्ये इकडे अर्जुनला घरी पाठवते. अर्जुन आता सायलीच्या एका शब्दामुळेच मुळातच लवकर बरा झालेला असतो आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता अर्जुनला कोणत्याही दुसऱ्या मलमपट्टीची जरी गरज नसली तरी सायलीने त्याला या सगळ्यामध्ये छानपैकी आता मलमपट्टी करून घरी पाठवलेलं असतं.
घरी आल्यावरती इकडे आता अर्जुनच्या अर्जुन सायली एकमेकांच्या खूपच जवळ असतात आणि आता अर्जुनने आपलं प्रेम सायलीवरचं व्यक्त पण केलेलं असतं. सायलीच्या हाताचा किस घेत अर्जुनने आपलं प्रेम व्यक्त केलेलं असतं आणि आता इकडे अर्जुन घरी यायला निघतो. अर्जुन घरी आल्यावरती इकडे सगळ्यांचा घरात एकच विषय असतो, तो म्हणजे आता लग्न. त्यावरती पूर्णाजी म्हणायला लागते, अर्जुन आता बाद झालं, जे काही घडलं ना त्या सगळ्या गोष्टी आपण विसरून जाऊया आणि आपण पुढे जाऊया. आता आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलेलं आहे की तुझं आणि तन्वी यांचं आता लग्न करायचं. अर्जुनला हा एक आता आनंदाची बातमी आलेली असते, तर दुसरी धक्कादायक बातमी आता अर्जुनला पचवणं जरा कठीण जात असतं. अर्जुन या सगळ्यामध्ये आता मात्र एकदम धक्का बसतो त्याला. प्रियासोबत लग्न म्हणजे जे लग्न टाळण्यासाठी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं तेच पुन्हा लग्न. आता या सगळ्यामध्ये अर्जुन नक्की काय निर्णय घेणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.